प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बच्चू भाऊ कडू यांच्या अनेक आंदोलनाने आमच्या दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये पेन्शन होती, ती त्या आंदोलनाला यश म्हणून अडीच हजार करण्यात आली. त्यानिमित्तानं या ठिकाणी मनमाड शहराच्या वतीनं, मनमाड शहर शाखेच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. शासनाचे आभार मानण्यासाठी हा आनंद उत्सव आम्ही साजरा करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली दिल्ली, मुंबई, औरंगाबाद अशा अनेक ठिकाणी पेन्शन वाढावी म्हणून आंदोलने करण्यात आली आणि त्या आंदोलनाचं फलित आज आपल्याला या या सरकारनं काल परवा एक निर्णय घेतला आणि दीड हजाराची अडीच हजार अशी पेन्शन वाढवण्यात आली. त्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आम्ही प्रहार अपंग क्रांती आंदोलन मनमाड शहराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आता हे आपलं आंदोलन चालू आहे. आम्हाला अडीच हजार रुपये देऊन तुम्ही थोडंसं आम्हाला खुश केलं, पण आम्ही त्याच्या समाधानी नाहीये. शासनाकडे आमची मागणी आहे की आम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये पेन्शन पाहिजे, परंतु ती भेटत नाहीये. पण शासनाने थोडा का होईना दोन पावलं मागे येऊन आम्हाला अडीच हजार रुपये पेन्शन केली म्हणून शासनाचे आभार मानतो. आणि बच्चू भाऊनी जे आमच्यासाठी एवढे मोठे संघर्ष केला आणि अडीच हजार रुपये पेन्शन झाली, भाऊ हा संघर्ष आपला कायम असणार आहे. येत्या चोवीस तारखेला आपण चक्काजाम आंदोलन करतोय. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना, दिव्यांग बांधवांना आवाहन करतो की चोवीस तारखेला आपापल्या ठिकाणी आपापल्या परीने चक्काजाम आंदोलनात सामील व्हा व बच्चू भाऊंचे हात बळकट करा. या ठिकाणी पाच जुलैला बच्चू भाऊंचा वाढदिवस होता, त्यावेळेस कोणीही केक कापला नाही, परंतु आज का होईना बच्चू भाऊंचा आज आम्ही वाढदिवस साजरा करतोय. उशिरा का होईना, परिस्थिती तशी होती, आज ती नाहीये. आज आम्ही सर्व खुश आहोत. अडीच हजार रुपये आम्हाला भेट भेटतोय म्हणून बच्चू भाऊंचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. केक कापून ओ मिठाई वाटप करून ओ आतिषबाजी करून आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो. अपना वीडियो बच्चू भाऊ तुम संघर्ष करो, बच्चू भाऊ तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा.